येस, तर आज आपण बनवणार आहोत छान अशी छोला पुरी, छोला भटुरा. तर आपण छोले धुवून घेतलेले आहेत स्वच्छ. तर आता कुकरमध्ये आपण शिट्टी घालणार आहोत. तर घालूया त्याच्यामध्ये पाणी आणि त्याच्यामध्ये घालणार आहोत आपण थोडीशी हल्दी पावडर आणि थोडंसं मीठ. शिट्टी काढून घेणार आहोत. तर छोलेसाठी 3 ते 4 शिट्टी घेऊ शकतो आपण. तर मी आता कढई गरम झालेली आहे आणि तेल घालते आता. तर मी फोडणीसाठी अख्खे मसाले घेतलेले आहेत, तेजपत्ता, लवंग आणि दालचिनी. तर त्याच्यामध्ये घालणार आहोत आपण थोडंसं जिरा. तर आता आपण घालून घेऊया ग्रेव्ही, जी पेस्ट बनवलेली आपण. पेस्ट आपण खूप छान परतून घेणार आहोत. तर आपली ग्रेव्ही छान परतून झालेली आहे आणि आपण आता घालणार आहोत त्याच्यामध्ये मसाले. तर ही आहे हल्दी पावडर, हे आहे गरम मसाला आणि हा आहे आपला लाल तिखट. तर मी मिरची सुद्धा घातलेली आहे त्याच्यामध्ये आणि हा आहे धना पावडर. तर छान आपण परतून घेणार आहोत छोले. ग्रेव्ही जशी हवी तसं पाणी घालणार आहोत आपण. तर आपले छोले तर शिजलेले आहेत, पण आपण छान असा एक उखल काढून घ्यायचा आहे. छोले पुरी खूप छान अशी रेडी झालेली आहे, पाहू शकताय तुम्ही किती छान झालेली आहे छोले ग्रेव्ही. तर कशी वाटली रेसिपी नक्कीच शेअर, लाईक, कमेंट करायला विसरू नका. सबस्क्राईब पहिलं करा. तर इकडे आहे आपली पुरी, तर छान अशी फुललेली आहे पुरी, पाहू शकताय किती छान आहे. तर अशी रेसिपी तुम्हाला रोज रोज पाहायची असेल तर नक्कीच लाईक करा.
आणि कशी वाटली रेसिपी माझी? तर गरम गरम पुरी खायला या.
जोपर्यंत गरज आहे तोपर्यंतच करा.
एक नंबर पुरी आहे. मला नुसती खायला पुरी खूपच आवडते. तर पुरीचा फोडा छान.
तो याच्या अगोदर होता.
एक नंबर रेसिपी झालेली आहे माझी. फेसबुकवर आणि यूट्यूबवर दोन्ही मी चॅनलवर रेसिपी टाकते, तर नक्कीच तुम्ही पाहायला विसरू नका. जर पहिलं फेसबुक चालू असेल तर पहिलं फॉलो करा, यूट्यूब असेल तर सबस्क्राईब करा. आणि माझी रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. Bye bye.